नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. श्रावण महिन्यातलं डाएट कसं असावं हा खूप जणांनी विचारलेला प्रश्न होता आणि अर्थात आपण जसं प्रत्येक सीझन वाईज किंवा प्रत्येक सणासुदी वाईज जसं आपण डाएट चेंज करतोच, तर तसं श्रावण महिना म्हणलं की काही जणांचे पूर्ण महिन्याचा उपवास असतो, काही जणांचे फक्त सोमवार असतात, श्रावणी सोमवार असतात. बऱ्याच ठिकाणी बरीच लोकं आपापल्या परीने श्रद्धा आणि भक्ती हे दोन्हीही उपवासाच्या निमित्ताने हे व्यक्त करत असतात. आणि अर्थात प्रत्येक जणांचं ट्रॅडिशन वेगळं असतं, प्रत्येक जणांना उपवासाला काय चालेल, कोणत्या भाज्या चालतील हे त्या त्या प्रदेशानुसार ठरलेलं असतं. पण तरीसुद्धा एक युजुअल जो असतो डाएट प्लॅन की कॉमन diet plan तुम्ही म्हणू शकता की श्रावण सोमवार किंवा पूर्ण श्रावणी महिन्याचे उपवास असे असतील, किंवा काही जण काय करतात की एक वेळ उपवास करतात आणि रात्रीचा उपवास सोडतात, तर बरेच प्रकार वेगवेगळे असू शकतात. पण इथे मी तुम्हाला श्रावण महिन्याचं उपवासाचं डाएट कसं असावं याविषयी सांगतेय. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय तर उपवास आणि weight loss हे दोन्हीही साधता कसं येईल हे मी तुम्हाला जास्ती क्लिअरली सांगते. कारण की कसं आहे की आपली बॉडी डिटॉक्स करण्यासाठी हा एक उत्तम मार्ग आहे की ज्यामुळे म्हणजे जशी उपवास केल्यामुळे किंवा आपण काही म्हणजे बरेच जण जे भक्तिभावाने उपवास करतात तर मानसिक डिटॉक्स बरोबर, मनाच्या डिटॉक्स बरोबर शारीरिक डिटॉक्स सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर ते आपण उपवासादरम्यान करूयात. आणि सगळ्यात महत्त्वाचे की उपवासाच्या दरम्यान काय खायचं हे तर मी सांगणार आहेच, पण सुरुवात ही करतेय की शक्यतो उपवासाला काय खाऊ नका. तर सगळ्यात महत्त्वाचं की तळलेले पदार्थ अजिबात खाऊ नका. पावसाळा आहे, मग तळलेले गरम गरम चांगलं वाटतं, हे कितीही जरी असलं तरी शक्यतो तळलेले पदार्थ उपवासाला टाळा. यामुळे वजन तर वाढतंच, पण उपवासामुळे काय होतं की ॲसिड सिक्रेशन जास्ती व्हायला सुरू होते आणि ॲसिडिटी प्रचंड वाढते, त्यामुळे तळलेले पदार्थ टाळा. दुसरं, शक्यतो कच्च्या भाज्या पावसाळ्यामध्ये अजिबात खाऊ नका, कारण त्याने डायजेशन बिघडतं. त्यामुळे सॅलेड किंवा कच्चं काही खाण्याच्या ऐवजी भाज्या शक्यतो शिजवून किंवा उकडून घ्या. यानंतर म्हणजे आता कच्च्या भाज्यांमुळे पण काय होऊ शकतं की ॲसिडिटी वाढू शकते. तिसरं म्हणजे एक हलका एक्सरसाइज, काही तुम्ही फॉर्टी फाय मिनिट्स वॉकिंग करत असाल किंवा काही, तर हे तुम्ही करू शकता. नेक्स्ट म्हणजे काय तर पाणी भरपूर प्या. बऱ्याच वेळेला काय होतं की पावसाळ्यामध्ये आपण पाणी प्यायचं विसरतो, पण तुम्ही जेव्हा उपवास करत असता तेव्हा बॉडी डिटॉक्स करण्यासाठी किंवा ते पचण्यासाठी, ॲसिडिटी न होण्यासाठी, वजन लवकर कमी होण्यासाठी पाणी दिवसभरात भरपूर पिणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे सगळे नियम लक्षात घेऊन मगच उपवासाला सुरुवात करा. मग तुम्ही श्रावण महिना पूर्ण करणार असाल, पूर्ण पाळणार असाल किंवा फक्त श्रावणी सोमवार पाळणार असाल, कसंही तुमच्या ट्रॅडिशनप्रमाणे, पण हे सगळे पॉईंट्स लक्षात घेता आता आपण पुढे वळूयात की नेमकं श्रावण महिन्याचा उपवास हा कसा असावा. आता तुम्ही दिवसभराची सुरुवात ही गरम पाणी, कोमट पाणी किंवा थोडासा मध घालून करू शकता. साधं गरम पाणी जिरे घालून उकळून घेतलं तरीसुद्धा हरकत नाही. आता हे झालं दिवसाची सुरुवात. यानंतर तुम्ही एक लक्षात ठेवायची गोष्ट की उपवास म्हणलं की प्रोटीन आणि कॅल्शियम हे बऱ्यापैकी गेलं पाहिजे. म्हणजे weight loss तर होतोच, पण कुठेही थकवा येणार नाही, तुमची इम्युनिटी कमी होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपण वर्किंग, सगळेच जण वर्किंग असतात अर्थातच, त्यामुळे उपवास करून आपल्याला तेवढी ताकद राहिली पाहिजे, तेवढी शक्ती राहिली पाहिजे काम करण्यासाठी. किंवा बऱ्याच जणांना काय होतं की थकवा यायला सुरुवात होते, तर तसं न करता आणि सगळ्यात महत्त्वाचं की उपवास आणि दुप्पट खायचं असंही करायचं नाही, तर प्रमाणात खायचं, योग्य ते खायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की वेळेवर खा, हा सगळ्यात मोठा त्यातला एक पॉइंट आहे, कारण उपवासामुळे बऱ्याच जणांना ॲसिडिटी होते, त्यामुळे ती होणार नसेल किंवा ती होऊ द्यायची नसेल तर वेळच्या वेळी जेवण घ्या आणि पाणी भरपूर प्या. आता उपवासाला बरेच जण काय करतात, उपवास आहे उपवास आहे म्हणून चहा कॉफीचं प्रमाण हे भरपूर जास्त होतं, तर ते शक्यतो ही चूक खूप लोकं करतात, एस्पेशली ऑफिसमधले किंवा वर्किंग लोकं. उपवास आहे ना, चहा घेऊया, दिवसभरात चार पाच वेळा तरी चहा होतो, थोडा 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 म्हणलं तरी बराच त्यातून शुगरही जाते. तुम्ही जरी विदाऊट शुगर घेतलात तरी टॅनिन असेल चहामधलं किंवा कॅफेन असेल कॉफीमधलं, या सगळ्यामुळे काय होतं, ॲसिड सिक्रेशन वाढायला लागतं. आणि यामुळे शक्यतो चहा किंवा कॉफी हे सकाळी आणि संध्याकाळी एवढ्या दोनच वेळा ठेवा. बाकी तुम्ही मधल्या वेळेमध्ये ताक घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता, साधं पाणी घेऊ शकता, कोमट पाणी घेऊ शकता, हे सगळं सरबत घेऊ शकता, हे सगळं तुम्ही करू शकता. तुम्हाला जर weight loss करायचा आहे तर विदाऊट शुगर घ्या आणि खूप हाय कॅलरी पदार्थ घेऊ नका. जसं टेम्पटिंग होतं की उपास म्हणलं की साबुदाणा वडा, तर हे अजिबात घेऊ नका, कारण साबुदाण्यामध्ये ऑलरेडी कार्ब्स आणि स्टार्च खूप जास्त प्रमाणात असतात. अजून एक महत्त्वाचं की साबुदाणा म्हणलं की बरेच जण काय करतात की उपवासाला खिचडी हा एक ठरलेला मेनू असतो, पण शक्यतो घ्या, नाही असं नाही, पण एक काहीतरी लिमिट ठेवा की थोडीशीच खायची आहे किंवा रोज खायची नाही आहे, एक तीन चार किंवा आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा थोडीशी खाल्ली तरी चालेल. यामुळे काय होतं, साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट, तूप भरपूर, साखर भरपूर, हे सगळं काय करतं कॉम्बिनेशन, त्यामध्ये तुम्ही बटाटा भरपूर घालणार, आता हे त्याला तूप आणि तेल भरपूर वापरलं जातं, कॅलरीज प्रचंड वाढतात आणि साबुदाण्यामुळे ॲसिडिटी खूप होते. आणि म्हणूनच साबुदाणा जेवढा टाळता येईल तेवढा टाळा. आणि वेफर्स, मी हे पहिल्यांदाच सांगितलं होतं की उपवासाचे तळलेला चिवडा, बटाट्याचे तळलेले वेफर्स. बटाटा हा तळणीच्या फॉर्ममध्ये अजिबात घेऊ नका, यामध्ये प्रचंड कॅलरीज असतात. आता तुम्ही उपवासाला बटाटा कधी घेऊ शकता, तर तुम्ही नाश्त्याला घेऊ शकता. एक उकडलेला बटाटा तुम्ही रोज सुद्धा खाऊ शकता, मीडियम साईज, पण उकडलेलाच पाहिजे. आता बटाट्याला हेल्दी ऑप्शन अजून एक आहे, ते म्हणजे रताळे, स्वीट पोटॅटो ज्याला आपण म्हणतो. रताळ्यामध्ये कॅलरीज पण कमी असतात बटाट्याच्या मानाने, कार्ब्स पण कमी असतात आणि त्याच्यामधून एनर्जी पण मिळते. त्यामुळे तुम्ही प्रमाणात जर खाणार असाल तुम्ही रताळ्याचा तिखट किस घेऊ शकता किंवा रताळ्याचा किस नाही तर रताळ्याचं फक्त गोड, त्यामध्ये साखर. तुम्ही जर वेट लॉस बद्दल एवढे जागरूक असाल किंवा कॉन्शियस असाल की वेट वाढू द्यायचं नाहीये, तर मात्र त्याच्यामध्ये साखर किंवा गूळ असं काही घालून घेऊ नका. तुम्ही रताळ्याचं थालीपीठ, रताळ्याचा किस हे सगळं तुम्ही घेऊ शकता, रताळ्याची भाजी हे घेऊ शकता. तर नाश्त्याला तुम्ही फळं भरपूर घेऊ शकता. फळांबरोबर तुम्हाला दूध ज्यांना घ्यायची सवय आहे तर ते विदाऊट शुगर गाईचं दूध घेऊ शकतात. साय बाजूला काढायची, ज्याला आपण स्कीम मिल्क असं म्हणतो, तर तो एक ऑप्शन आहे. आणि फळं ही नाश्त्याच्या वेळेत का घ्यायची, कारण याच्यामध्ये नॅचरल शुगर असते की जी दिवसभराची तुमची एनर्जी टिकवून ठेवायला मदत करते. त्या फळांमध्ये तुम्ही पपई, सफरचंद, केळी, डाळिंब, संत्री यासारखी फळं घेऊ शकता. यानंतर तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये आता ज्यांना भाकरी हवी असेल किंवा उपवासाच्या वेळेस काय करतात शक्यतो जनरली की राजगिरा, शिंगाडा किंवा भगर यासारख्या पिठांच्या भाकऱ्या करतात आणि तीही तुम्ही घेऊ शकता तुमच्या ट्रॅडिशनप्रमाणे. किंवा तुम प्रत्येकाला काय असतं की कोणत्या प्रदेशामध्ये, कोणत्या भागामध्ये कोणत्या भाज्या उपवासाला चालतात श्रावण महिन्यातला, हे वेगवेगळं असतं. तर बऱ्याच जणांकडे दुधाचा एक पदार्थ म्हणून पनीर पण घेतलं जातं किंवा लाल भोपळा, दुधी भोपळा याची भाजी घेतली जाते. तर जी भाजी तुम्हाला चालणार असेल तर ती घेऊ शकता. तर यासोबत तुम्ही राजगिरा भाकरी किंवा शिंगाड्याच्या पिठाची भाकरी यासोबत तुम्ही भाजी घेऊ शकता. दही ताक रोजच्या रोज ताजं, पावसाळा असला तरी सुद्धा, फक्त आंबट नाही आणि फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं नाही. तर हे तुम्ही दुपारच्या जेवणात, दिवसभरात तुम्हाला जेव्हा वाटेल तुम्ही दही ताक शक्यतो उपवास असताना दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये एक वाटी दही शक्यतो असू देत, कारण हे प्रोबायोटिक आहे, त्यामुळे तुमचं डायजेशनही चांगलं राहतं, इम्युनिटीही चांगली राहते आणि weight loss व्हायला सुद्धा मदत होते, कारण दही ताक बेस्ट सोर्स आहे प्रोटीन आणि कॅल्शियमचा. तर फक्त आंबट नाही आणि थंड नाही या दोन कंडिशन्स तुम्ही जर पाळल्यात तर दही आणि ताकासारखे बेस्ट weight loss पदार्थ नाही आहेत जेव्हा तुम्ही उपवास करत असता. तर हे झालं की दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही काय घेऊ शकता. आता यांना भगर चालत असेल तुम्ही थोडी भगर घेऊ शकता. शक्यतो शेंगदाण्यापासून बनवलेले पदार्थ जसं शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याची आमटी बऱ्याच जणांकडे केली जाते, तर ती थोडे कमी प्रमाणामध्ये घ्या. तर हे तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही नाश्त्याला उकडलेला बटाटा नाही घेतलाय तर तुम्ही बटाटा किंवा रताळ्याची भाजी घेऊ शकता. आता युजली ड्रायफ्रुट्समध्ये काय चालतं तर बदाम आणि अक्रोड घेऊ शकता. काजू पिस्ते थोडं कमी प्रमाणात घ्या जर तुम्ही वजनाशी कन्सर्न असाल तर. यानंतर संध्याकाळी परत तुम्ही चहा घेऊ शकता किंवा कॉफी घेऊ शकता, पण मेक शुअर की तो खूप जास्त प्रमाणामध्ये नाही असला पाहिजे. आणि जसं मी मगाशी म्हणाले की सकाळी आणि संध्याकाळी एक कप एवढाच फक्त हा लिमिटेड ठेवा. किंवा तुम्हाला जर चहा कॉफी नको असेल तुम्ही दूध घेऊ शकता, ताक घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता, हे ऑप्शन सुद्धा भरपूर आहेत. आणि रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतो हलका आहार ठेवा. साबुदाण्याची खिचडी किंवा असं काही न घेता, भगर असं काही न घेता एखादं उपवासाच्या भाजणीचं थालीपीठ जे आजकाल बाजारामध्ये रेडीमेड सुद्धा भाजणी मिळते, तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता. शिंगाड्याच्या पिठाचं थालीपीठ बनवतात, राजगिऱ्याच्या पिठाचं थालीपीठ बनवतात, ते घेऊ शकता. ज्यांना खूप भूक नाही आहे ते दूध राजगिरा घेऊ शकतात, भाज्या शिजवून घेऊ शकता, भाज्यांचं भोपळ्याचं सूप घेऊ शकता. खूप चांगलं ऑप्शन आहे, तर हे तुम्ही घेऊ शकता. आणि रात्रीचं जेवण शक्यतो हलकं ठेवा, लवकर जेवा. आणि हे सगळं जर तुम्ही महिनाभर पाळलात ना तर स्वार्थ आणि परमार्थ हे दोन्ही साधलं जाईल. वजन तर कमी होईलच आणि प्लस तुम्हाला श्रावण महिन्याचा उपवास केल्याचं श्रेय तर नक्कीच मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि याप्रमाणे उपवास करायला सुरू करा. आणि सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि यासाठी यासारखेच अजून व्हिडिओज जर तुम्हाला बघायचे असतील तर चॅनल पटकन सबस्क्राईब करा. मला बरेच जण फोन करून विचारतात की आधीचे व्हिडिओ कसे बघायचे किंवा तुम्ही जे fat cutter weight loss drink सांगता ते कसं बघायचं. तर तुम्ही जेव्हा आपल्या चॅनलवर जाता तेव्हा राईट हँडला एक सबस्क्राईब म्हणून बटन असतं, ते तुम्ही जर प्रेस केलं तर तुम्ही आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर होता आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ दिसतात. जर तुम्ही बेल आयकॉन प्रेस केला तर जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येतं. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.